कणभर तीळ मनभर प्रेम, गुळाचा गोडवा आपुलकी वाढवा, तिळगुळ घ्या आणि गोडगोड बोला. तर नमस्कार मंडळी, आज आपण तीळ, गूळ आणि शेंगदाण्यापासून मस्त अशी बर्फी बनवतोय. तोंडात ठेवताच विरघळते, अतिशय अशी पेढ्यासारखी सॉफ्ट, ना खुसखुशीत आणि ना खूप अशी चिकट, इतकी मस्त होते ना मंडळी. त्यासाठी काय केलेले ना, एक वाटीभर गावरान तीळ घेतलेले आहेत. तीळ दोन प्रकारचे मिळतात, एक पांढरे असतात आणि ते थोडेसे पॉलिशचे असतात, त्याची चवसुद्धा खूप छान येते. आणि हे आहेत हे गावरान आहेत. तसेच एक वाटीपेक्षा थोडेसे कमी इथं मी शेंगदाणे घेतलेले आहेत. दोन्हीही व्यवस्थित निसून घ्यायचं, यामध्ये एखादा खडा वगैरे असला तर तो काढून टाकायचा. खूपदा शेंगदाण्यामध्ये ना अगदी शेंगदाण्यासारखाच दिसणारा खडा असतो किंवा अशी गारगूट वगैरे असते, म्हणजे पांढरा असा खडा असतो. व्यवस्थित बघायचं, नाहीतर आपला पदार्थ खराब होण्याची शक्यता असते. सुरुवातीला आपल्याला शेंगदाणे छान असे भाजून घ्यायचे, जोपर्यंत यावरची साल अशी सटकत नाही ना तोपर्यंत आपल्याला भाजून घ्यायचे. एकदा चेक करायचं यावरची जी साल आहे ना ती व्यवस्थित निघते का. बरं मंडळी, तुम्ही आज आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल ना तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा असे छान छान रेसिपीज पाहण्यासाठी. बरं आता इथे ना हे शेंगदाणे छान असे भाजलेले आहेत, पण तरीसुद्धा पुढच्या 1 मिनिटासाठी मी पुन्हा भाजून घेतले. म्हणजे शेंगदाणे मी एक 3 ते 4 मिनिटं ना व्यवस्थित असे भाजून घेतलेले आहेत. कधी कधी काय होतं ना, वरून शेंगदाणे भाजल्यासारखे वाटतात, त्यानंतर ते आतून कच्चे राहतात. त्यामुळे आपण जो पदार्थ तयार करतो ना तो पदार्थ फार दिवस टिकत नाही किंवा त्याची जी चव आहे ना तीसुद्धा थोडीशी बिघडते. त्यामुळे शेंगदाणे ना खूप मस्त असे भाजून घ्यायचे. आता इथं मी शेंगदाणे छान भाजून घेतलेले आहेत, हलकेसे आपल्याला थंड करून घ्यायचे, त्यामुळे इथं मी मोठ्या पसरट ताटामध्ये घातलेले आहेत. त्यानंतर तीळसुद्धा आपल्याला भाजून घ्यायचे. बरं आता तीळ कढईमध्ये घालायच्या आधी काय करायचं ना, कढई थोडीशी थंड करायची आणि त्यानंतर यामध्ये तीळ घालायचे. कडकडीत जर कढईमध्ये तापलेल्या म्हणजे कढईमध्ये जर तुम्ही तीळ घातले ना तर ते इतके चटचट उडून जातील ना की समजणारसुद्धा नाही. त्यामुळे काय करायचं ना, कढई थोडीशी थंड करायची आणि त्यानंतरच तीळ त्यामध्ये घालायचे. आणि तीळ भाजत असताना गॅस बारीक ठेवायचा आणि कंटिन्यू हलवत आहे ना अगदी 3 ते 4 मिनिटासाठीच तीळ आपल्याला भाजायचेत, का तर तीळ शेंगदाण्यापेक्षा खूप लवकर भाजले जातात हे लक्षात ठेवा. व्यवस्थित असे भाजून घ्यायचे. त्यानंतर हे सुद्धा एका ताटामध्ये मी काढून घेतलेले आहेत. पसरून ठेवायचे म्हणजे व्यवस्थित असे थंड होतात. गरम गरम जर वाटायला गेलात ना तर काय होतं ना, तीळ खूप जास्त तेल सोडतात, त्यामुळे पदार्थ ना आपला चिवट किंवा म्हणजे असा स्टिकी होण्याची शक्यता असते. तर आता इथं ना शेंगदाणेसुद्धा मस्त असे थंड झालेले आहेत, तर हाताने ना त्याच्याशी चोळून साल काढून घ्यायची. होता होईन तेवढ्या शेंगदाण्याची साल तुम्ही काढून घेऊ शकता किंवा नाही साल जरी काढून घेतली ना तरीसुद्धा चालणार आहे. पण इथं मी थोडीशी साल काढून घेते. साल काढून घेतली ना तर बर्फी थोडीशी अशी रंग जो आहे ना तो थोडासा लाईट येतो आणि आपण जर यावरची साल नाही ना काढली तर थोडासा काळपट रंग येतो, एवढाच तो फरक असतो. चवीमध्ये काहीही फरक येत नाही, हे लक्षात ठेवा. जरी तुम्ही नाही साल काढली ना तरीसुद्धा चालणार आहे. आता इथं मी सगळे शेंगदाणे होता होऊन थोडे हाताने असे चोळून घेतले आणि आपला जो झाऱ्या असतो ना ज्याने आपण पुऱ्या वगैरे काढतो त्याने अशा पद्धतीने ना हे शेंगदाणे असे चाळून घेतलेले आहेत. म्हणजे जे टरफल आहे ना ते ताटात राहील. जर असं पाखडून जर काढायला गेलं ना तर किचन ओट्यावरती खूप पसारा होतो. अशा पद्धतीने जर केलं ना तर पसाराही होत नाही आणि आपला वेळसुद्धा वाचतो. आता हे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये ना छान असं बारीक करून घेतलेलं आहे. हे बघा, याच पद्धतीने मी तीळसुद्धा बारीक करून घेतले होते. व्यवस्थित प्रमाण मी ना डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये लिहून दिलेलं आहे, पण तरीसुद्धा तुम्हाला इथे सांगते. एक वाटी मी तीळ घेतलेले आहेत, संपूर्ण एक वाटी भरून इथे तीळ घेतलेले आहेत. एक वाटीपेक्षा थोडेसे कमी किंवा तुम्ही सगळ्या गोष्टी समप्रमाणामध्ये जरी घेतल्या ना तरीसुद्धा चालणार आहे. आता इथं मी एक वाटीपेक्षा थोडेसे कमी शेंगदाणे घेतले होते, एक वाटीच इथं मी तीळ घेतले होते. हे व्यवस्थित भाजून आपण बारीक करून घेतलेले आहेत. आता हे जे आपलं मिश्रण आहे ना हे मोजून घ्यायचं. हे मिश्रण 2 वाट्या असल्या ना तर तुम्हाला जर गोड कमी खायचं असेल ना तर तुम्ही इथे 1.5 वाटी गूळ घालू शकता, किंवा जर तुम्हाला थोडंसं गोड जास्त आवडत असेल तर बरोबर 2 वाटी गूळ इथे घालायचा. तर मी इथं 2 वाट्या गूळ घालणार आहे, का तर थंडीच्या दिवसामध्ये ना गूळ खूप छान असतो आणि गुळाचं, तिळाचं आणि शेंगदाण्याचं जे कॉम्बिनेशन आहे ना ते खूप भारी आहे. आपल्या अंगात जर बॅड कोलेस्ट्रॉल असेल तर ते कमी होतं, इम्युनिटी वाढते, मुलांचं रक्त वाढतं. खूप सारे असे तिळाचे अनगिणित फायदे आहेत आणि थंडीच्या दिवसामध्ये ना तीळ खूप फायदेशीर आहे, शरीराला उष्णता देतो, हे सगळ्यांनाच माहिती आहे. तर आपल्याला ही बर्फी बनवायच्या आधी ना ज्या ताटामध्ये आपण ही बर्फी सेट करणार आहोत ना त्या ताटाला इथं मी तूप लावून घेतलं आहे. त्यानंतर कढईमध्ये 2 चमचे मी पुन्हा साजूक तूप घातलेलं आहे. तर इथं मी स्टीलची कढई वापरलेली आहे, त्यामुळे कढईला संपूर्ण असं मी तूप ओतून घेतलेलं आहे, म्हणजे टाकून घेतलेलं आहे. त्यानंतर बरोबर 2 वाट्या इथं मी गूळ घातलेला आहे. तुम्ही गुळाचं प्रमाण कमीसुद्धा करू शकता, काहीही प्रॉब्लेम नाही. जर तुम्ही गुळाचं प्रमाण कमी केलं ना तर वडी थोडीशी अशी कडक अशी होऊ शकते. पण जर तुम्हाला तुमच्या घरामध्ये लहान मुलं असेल आणि तुम्हाला जर सॉफ्ट वडी हवी असेल तर मात्र गूळ एवढाच वापरा. माझ्याकडे लहान मुलं आहेत त्यामुळे मी गुळाचं प्रमाण थोडंसं जास्त म्हणजेच निम्मं ठेवलेलं आहे. जे आपण तीळ आणि शेंगदाण्याचं जे मिश्रण आहे ते बरोबर 2 वाट्या भरलेलं आहे, त्यामुळे इथं मी बरोबर 2 वाट्याच गूळ घेतलेला आहे. हे प्रमाण वडीसाठी अगदी परफेक्ट आहे. याचं जी चव आहे ना अगदी पेढ्यासारखी येते आणि तोंडात ठेवताच ही बर्फी विरघळते, इतकी सुंदर तयार होते.
आता यामध्ये ना मी फक्त 2 चमचे गूळ वितळण्यापुरतंच पाणी घातलं होतं. कंटिन्यू गॅस बारीक ठेवायचा आणि हलवत राहायचं. गूळ वितळला आणि हलकेसे याला बबल यायला लागले की तयार केलेलं मिश्रण यामध्ये घालायचं. हवं असेल तर तुम्ही यामध्ये वेलची पावडर घालू शकता, पण गुळाचं आणि शेंगदाण्याची जी चव आहे ना ती खूप भारी येते. टेस्टसाठी तुम्हाला यामध्ये वेगळं काहीही घालण्याची गरज नाही. तुपाचा फ्लेवर यामध्ये असा उभरून येतो, त्यामुळे वेलची पावडर किंवा कोणतंही म्हणजे मी घातलेलं नाही यामध्ये. आता याला ना कंटिन्यू फक्त 2 मिनिटासाठी आपल्याला परतायचे, खूप जास्त परतत बसण्याची गरज नाही. हे मिश्रण सुरुवातीला जरी तुम्हाला थोडंसं ओलसर दिसत असलं ना तरी जसा जसा गूळ थंड होतो तसं तसं हे मिश्रण कडक होत जातं. त्यामुळं हलकंसं सॉफ्ट असतानाच आपल्याला ताटामध्ये हे ओतून घ्यायचं आहे. हे बघा, कंटिन्यू याला मी 2 मिनिटं हलवलेलं आहे. जर यापेक्षा जर भुसभुशीत जर केलं ना तर त्याची वडीही होत नाही आणि लाडूही होत नाही, हे लक्षात ठेवा. वडीसाठी अशाच पद्धतीचं मिश्रण हवं असतं. पुन्हा थोडंसं तूप घालून याला मी व्यवस्थित असं परतून घेतलेलं आहे. हे बघा, आता हे हलकं हलकं कढई असं सोडायला लागलेलं आहे, म्हणजेच हे घट्ट व्हायला लागले. हलवताना हे थोडंसं आता कडक जाणवते. आता आपण सुरुवातीला ज्या ताटाला तूप लावून घेतलं होतं ना त्या ताटामध्ये हे मिश्रण सगळं काढून घ्यायचं. कढई खूप गरम आहे त्यामुळे थोडंसं जपून करायचं आणि ह्या मिश्रणाला अजिबात हात वगैरे लावण्याची घाई करायची नाही. हळूहळू चमच्याने किंवा एखाद्या पेल्याला थोडंसं तूप किंवा तेल लावायचं आणि त्याने ही बर्फी सेट करून घ्यायची. हे मिश्रण अगदी परफेक्ट आहे. अगदी 10 ते 15 मिनिटामध्येच आहे ना मस्त अशी ही वडी तयार होते. जशी जशी थंड होते ना तशी तशी ही वडी थोडीशी कडक होते, खूप जास्त कडक होत नाही का तर गुळाचं जे प्रमाण आहे ते आपण निम्मं निम्मं ठेवलेलं आहे, त्यामुळे अशी कडक ही वडी होत नाही, छान अशी सॉफ्टच राहते. अगदी लहान मुलं किंवा ज्येष्ठ नागरिक आपल्या घरामध्ये जे आजी आजोबा असतात ना ते सुद्धा अगदी आरामात ही वडी खाऊ शकतात. आता हे व्यवस्थित असं मी ना पसरून घेतलेलं आहे. हे बघा, मस्त याला अशी शाईन आलेली आहे, तुम्हाला दाखवते. आणि हे आत्ताच लगेच असं हलकंसं कडक जाणवायला लागलेलं आहे. आता हे मी फक्त 5 मिनिटासाठी असंच ठेवलं. त्यानंतर हे बघा बऱ्यापैकी हे सेट झालेलं आहे. आता यावरती ना आपल्याला ज्या पद्धतीचे याचे पीसेस बनवायचे आहेत ना त्या पद्धतीने ना आपल्याला याला कट करून घ्यायचे. खूप संपूर्ण थंड झाल्याच्या नंतर ना मग याचे पीस होत नाहीत, त्यामुळे ना हलकंसं कोमट असतानाच ना याचे पीस तयार करून घ्यायचे. तुम्ही डायमंड शेप म्हणजे अगदी काजू कतरी कशी असते त्या पद्धतीने कट करून घेऊ शकता किंवा माझ्या पद्धतीने अतिशय म्हणजे सिंपल पद्धतीने तुम्ही याचे असे चौकोनी पीसेससुद्धा करून घेऊ शकता.
मुलांना जर काही गोड खाण्याची इच्छा असेल ना तर तुम्ही मुलांना ही एक बर्फी जर दिली ना तर मुलांसाठी खूप पौष्टिक तरच आहेच, शिवाय चवीला सुद्धा अप्रतिम लागते, त्यामुळे जरूर एकदा बनवा. तर हे बघा, मस्त अशी ही सेट झालेली आहे. मला तुम्हाला दाखवायची होती म्हणून मी लगेचच काढून घेतलेली आहे. हे बघा, अगदी व्यवस्थित याचे पीस निघतायत. बरं मंडळी, ही रेसिपी तुम्हाला कशी वाटली ना ते मला एकदा कमेंट करून जरूर सांगा आणि तुमचे काही सजेशन असेल ना ते सुद्धा मला कमेंट करून जरूर कळवा. आणि तुम्ही आज आपल्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल ना तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि ज्यांना असे तिळगुळाचे पदार्थ खूप आवडतात ना त्यांना मात्र ही रेसिपी जरूर शेअर करा. बघा काय मस्त ही सेट झालेली आहे, खूप खूप जास्त चविष्ट तयार झाली होती, त्यामुळे तुम्ही सुद्धा सहज बनवू शकता. हे बघा, याच पद्धतीने मी संपूर्ण पीसेस काढून मस्त छोट्या डब्यामध्ये ठेवून दिले होते. फ्रीजच्या बाहेर आठवडा ते 15 दिवस ही वडी छान राहते, पण मुलं इतकी आवडीने खातात ना की अगदी 4 ते 5 दिवसामध्येच ही संपून जाते. बाकी मंडळी, रेसिपी कशी वाटली ना कमेंट करून जरूर सांगा. बाय.